वैजापूरहून कोपरगावकडे येत असलेल्या दाम्पत्याला कोपरगाव तालुक्यातल्या तिळवणी गावाजवळ 5 जणांच्या टोळीनं अडवून कोयत्याचा धाक दाखवून लुटल्याची घटना 6 मे रोजी रात्री उघडकीस आली होती. या प्रकरणात पोलिसांनी 5 जणांना अटक करून सुमारे 80,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला असून न्यायालयाच्या आदेशानुसार सदर मुद्देमाल दाम्पत्याच्या ताब्यात परत करण्यात आला. घटना रात्री 9च्या सुमारास उक्कडगाव कोपरगाव मार्गावर तिळवणी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीसमोरील परिसरात घडली होती. बोळीज दाम्पत्य दुचाकीवरून प्रवास करत असताना 5 अज्ञात व्यक्तींनी त्यांना अडवलं. त्यावेळी महिलेला कोयत्याचा धाक दाखवत तिच्या गळ्यातील सुमारे 70,000 रुपयांचे सोन्याचे दागिने आणि मोबाईलसह एकूण 80,000चा मुद्देमाल जबरदस्तीनं लुटण्यात आला होता. घटनेनंतर कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. स्थानिक गुन्हे शाखेच्या सहकार्यानं आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपी राहुल केदारनाथ लोहकणे वयवर्ष 20 राहणार कोकमठाण, कुणाल अनिल चंदन शिवे वयवर्ष 19 राहणार संवत्सर, निलेश बाळासाहेब भोकरे वयवर्ष 19 राहणार संवत्सर, प्रमोद कैलास गायकवाड वयवर्ष 19 राहणार संवत्सर आणि एक अल्पवयीन आरोपी अशा 5ही आरोपींना पोलिसांनी अटक केली असून मुद्देमाल देखील हस्तगत केलाय. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक कमलाकर चौधरी आणि पथकानं केली. याविषयी पोलीस निरीक्षक संदीप कोळी आणि लुटले गेलेले दाम्पत्य बोळीज यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
दिनांक 7/5/2025 रोजी फिर्यादी नामे संदीप रामदास बोळीज हे त्यांच्या पत्नीसोबत त्यांच्या घरी एक कार्यक्रम आटपून त्यांच्या घरी परतत असताना शिरसगाव शिवारामध्ये 5 अज्ञात आरोपितांनी त्यांना रस्त्यामध्ये अडवून बळजबरीने त्या महिलांच्या गळ्यातील 7.5 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने कोयत्याचा धाक दाखवून बळजबरीने नेलेले होते, चोरी करून नेलेले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा अहिल्यानगर यांनी शिताफीने यातील आरोपी अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यात चोरीस गेलेला मुद्देमाल हा हस्तगत केलेला होता. आज रोजी आपण माननीय न्यायालयाच्या आदेशाने सदरचा मुद्देमाल हा फिर्यादी यांच्या ताब्यामध्ये देत आहोत.
संदीप बोळीज, ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी म्हणजे आत्तापर्यंत जन्माला आल्यापासून पहिल्यांदा पोलीस स्टेशनमध्ये येण्याची वेळ आली त्या दिवशी माझ्यावर. आणि आपण जी बाहेर ऐकतो की रात्री अपरात्रीनंतर जेव्हा गुन्हा नोंदवला जातो त्यावेळेस कुणी आपल्याकडे लक्ष देत नाही, की कुणी आपल्याकडे लक्षही देत नाही आणि काय झालंय ते फक्त ऐकून घेण्याची मानसिकता कुणाची राहत नाही असं आपण ऐकत आलो. पण त्या दिवशी आम्ही इतके भयान परिस्थितीमध्ये बाहेर पडलेलो होतो. जेव्हा इथं आलो तेव्हा चौधरी साहेब बाहेर गेलेले होते, त्यांच्या घरी गेलेले होते आणि आम्ही आल्यानंतर तिथं ते पोलीस कॉन्स्टेबल होते आणि त्यांनी त्यांना फोन केला, सर अशी अशी घटना घडली आहे, एक जोडपा आपल्या इथं आलेलं आहे. तर सर विदिन अ सेकंड एक 5 ते 10 मिनिटामध्ये सर आमच्याकडे आले आणि एवढ्या रात्री साधारणतः 10 10:30च्या पुढचं सुमारास असेल, एवढ्या रात्री सर आमच्यासोबत रात्रीच्या वेळेस तिथे आले. 12-12:30 वाजेपर्यंत सरांनी आमच्यासोबत फिरले. एवढं करून मी पण एक जॉब करणारी महिला आहे. दिवसभराच्या एक्झर्शन नंतर संध्याकाळी कोणासाठी तरी काम करावं आणि तो संताप जो माणसाला येतो तो संताप मी या दोघांच्या बाबतीत कधीही बघितला नाही. एवढ्या 15 दिवस, एक महिना झाला आमच्या घटनेला, पण वारंवार मॅडम तुमचं सोनं सापडेल, एक आधार. खूप छान दोघांचे पण स्वभाव आणि बाकीचे पण सगळे पोलीस आम्हाला खूप मदत केली. आणि जेव्हा जेव्हा कधी मदत लागली तेव्हा तेव्हा त्यांनी, हो मॅडम तुम्ही या, आम्ही तुम्हाला मदत करतो, आणि केलीही पण. दुसऱ्याही दिवशी 6 वाजेनंतर आमच्यासोबत तिथं आले. अक्षरशः एक महिला, प्रत्येक महिलेला असं हवं असतं की आपला पती हा आपल्यासोबत 8-9 नंतर असावा. माझ्यासोबत सरांना फोन आलेले, तुम्ही वाट बघा, घरच्यांना सांगितलं, पण त्यांनी असं म्हटलं नाही आम्हाला, मॅडम मला घरून फोन आलाय, आमची वाट बघताय कोणीतरी आणि आम्ही जातो, असं कधीच झालं नाही. खूप छान दोघांनी आम्हाला वेळ दिला आणि आमचं सोनं आमच्या ताब्यात दिलं. सगळ्यात महत्वाचं आम्हाला आधार खूप महत्वाचा होता त्यावेळेस. आमचं सोनं भेटेल ही अपेक्षा नव्हती. माणुसकी आम्हाला इतकी छान मिळाली दोघांकडनं, जे मी जन्मता पूर्ण समाजाला सांगू शकते की जे तुमच्या मनात त्या पोलीस लोकांविषयी आहे तो भ्रम तुम्ही दूर करा. आपल्यापेक्षाही खूप वेळ समाजाला ते देऊ शकता आणि आज ते बाहेर आहे म्हणून आज आप सेफ जीवन जगतोय घरामध्ये निवांत पद्धतीने. एक आधार यांच्याकडनं आपल्याला मिळतोय आणि हाच खरा समाजाचा आधार आणि यांचंच हे कर्तृत्व आहे की जे आपण आनंदाने जीवन जगतोय. Thank you, धन्यवाद.
या प्रकरणातील सर्व आरोपी हे तालुक्यातीलच असून केवळ 19 ते 20 वयोगटातील असून एक अल्पवयीन आहे. समाजाच्या दृष्टीने ही गंभीर चेतावणी असून तरुण पिढी चुकीच्या मार्गाला लागण्यामागचं कारण शोधून त्यांना योग्य दिशा देणं आज काळाची गरज बनली आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.